नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया सगळ्यांचा आवडीचा आणि घराघरात बनवला जाणारा नाश्त्याचा प्रकार कांदे पोहे. त्यासाठी बघा, हे मी दोन वाटी का पोहे घेतलेले आहेत छान स्वच्छ निवडून, आणि साहित्यामध्ये हा उभा चिरलेला कांदा, शेंगदाणे, डाळवं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि हा कढीपत्ता. आता हे पोहे जे आहेत ते आपण छान असे भिजवून घेऊया. चांगले दोन पाण्याने धुवून ते मी भिजवत ठेवलेले आहेत असे. आता करू आपण फोडणीची तयारी. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई आता छान गरम झाली. आपण आता त्यात टाकूया तेल आणि ह्या तेलामध्ये आपण हे शेंगदाणे अगोदर छान असे तळून घेऊ. मस्त शेंगदाणे खरपूस असे तळून घेतल्याच्या नंतर आपल्याला खाताना ते ते दाताखाली खूप छान असे लागतात. तर हे तळलेले शेंगदाणे आपण पोह्यावर काढून घेणार आहे. आता याच तेलामध्ये आपण टाकू मोहरी, जिरे, छान तडतडू द्यायचे आणि त्यानंतर टाकू आपण हा उभा चिरलेला कांदा. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. थोडासा कांदा मऊ झाला की आपण त्यात कढीपत्ता टाकू. आता याच्यामध्ये या हिरव्या मिरच्या कुरवून घेतलेल्या आहेत, त्या टाकणार आहेत आपण. कांदे पोहे म्हटलं की एकदम आवडीचा असा नाश्ता वाटतो आणि सगळ्यांना हवा हवासा वाटतो. पटकन पण होती ही रेसिपी. थोडीशी हळद टाकू. आता हे जे आपले पोहे आहेत भिजवलेले, ते पोहे आपण ह्याच्यामध्ये टाकून छान असं मिक्स करू.
जरा दाखवू ना मग तुला जरा.
बरं, मंगळवार पुन्हा बुधवार तारीख आणि गुरुवारी माझी.
हा, बुधवारी माझी तारीख, गुरुवारी तुझी तारीख.
गुरुवारी मग निघावं लागेल पुन्हा आपल्याला.
हा, मी मंगळवारी ब- बुधवारी मी त्याला तसं म्हणणार आहे की नको म्हणून आम्हाला अं, तू तू दाखल कर.
हां, सादर कर म्हणून का?
हा.
डाळवं राहिलं होतं टाकायचं आपलं, डाळवं पण टाकून घेऊ. होईल का तसं?
आता वरून टाकू आपण कोथिंबीर. ज्यावेळेस पोहे भिजवलेले होते त्याच वेळेस मी त्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. आणि कोथिंबीर टाकून आपण हे पोहे छान असे परतून घेणार आहे. आणि आता त्याच्यावर एक झाकण ठेवून आपण एक छान वाफ येऊ देऊ त्याला. मस्त आपले गरमागरम कांदे पोहे तयार झालेत बघा. तर आता याच्यावर बारीक शेव टाकून आपण गरमागरम असं हे कांदा आणि लिंबू सोबत सर्व करायचं. मस्त अशी आपली रेसिपी झालेली आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.